नमस्कार, माझं नाव ॲडव्होकेट रविराज मोरे. अनेक लोकांचं असं म्हणणं असतं की त्यांना कोर्टाची पायरी न चढता, म्हणजे कोर्टामध्ये कोणत्याही प्रकारचा अर्ज दाखल न करता त्यांना घटस्फोट हवा असतो. मग अनेक लोकांकडून असंही सजेशन देण्यात येतं की तुम्ही स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून करार करून घटस्फोट घ्या. परंतु जर कायदेशीररित्या जर पाहिलं तर अशा प्रकारे नोटरीवरती कोणत्याही प्रकारचा करार करून, म्हणजे स्टॅम्प पेपरवरती कोणत्याही प्रकारचा करार करून त्याची नोटरी करून कोणत्याही प्रकारचा घटस्फोट घेता येत नाही. ते बेकायदेशीर कृत्य आहे. कायद्यामध्ये तशा प्रकारची कोणतीही तरतूद देण्यात आलेली नाहीये. घटस्फोट घेण्याचे मेन जे आहेत ते दोन प्रकार आहेत, त्याविषयीचे आधी व्हिडिओ मी बनवलेले आहेत. एक म्हणजे कंटेस्टेड डिवोर्स आणि दुसरा म्हणजे म्युच्युअल कन्सेंट डिवोर्स, ज्याला आपण परस्पर सहमतीने घटस्फोट असं म्हणतो. याच्या व्यतिरिक्त कोणताही पर्याय उपलब्ध नाहीये. जर कोणी तुम्हाला स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून जर घटस्फोट चा करारनामा करून देत असेल तर ते बेकायदेशीर आहे. आणि जर अशा प्रकारे जर कोणाचा घटस्फोट झालेला असेल तर तो घटस्फोट जो आहे तो बेकायदेशीर असेल. म्हणजे त्यांना जर वाटत असेल की आपण घटस्फोटित आहोत तर तसं नसून ते अजूनही पती पत्नीचं नातं अद्यापपर्यंत अस्तित्वात आहे असा त्याचा अर्थ होतो. तुमचा घटस्फोट झालेला नाही. जर स्टॅम्प पेपरवरती नोटरी करून कोणत्याही प्रकारचा करार करून तुम्ही जर घटस्फोट घेतलेला असेल तर कायद्याच्या दृष्टीने हे बेकायदेशीर कृत्य आहे. तर अशा प्रकारे घटस्फोट घेता येत नाही, त्याला कोर्टामधून ऑर्डर घ्यावी लागते. कायद्याचं पालन करून कोर्टामध्ये अर्ज दाखल करून न्यायाधीशांकडून ऑर्डर घेऊनच घटस्फोट जो आहे तो घेता येतो. तर अशाच प्रकारचे कायदेविषयक व्हिडिओज मराठीमध्ये पाहण्यासाठी माझ्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे व्हिडिओज फेसबुकवरती पाहण्यासाठी माझ्या फेसबुक पेजला तुम्ही फॉलो करू शकता. त्याचे डिटेल्स स्क्रीनवरती दिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.